अर्जुन बाबा, आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचाकडे यायचं आहे. या ट्रस्टचे स्वयंसेवक ज्ञानेश्वर गव्हाणे याला विनंती आहे, कृपया आपण कुठेही बाबा असतील तर अर्जुन बाबाला घेऊन येण्याची कृपा करायची आहे. ज्ञानेश्वर गव्हाणे स्वयंसेवक, आपणास बाबाची विनंती आहे की आपण मोठ्या बाबांना घेऊन यायचं आहे मंचाकडे. कृपया आपण रस्ता सोडा. आता या ठिकाणी अर्जुन बाबा, आपण कृपया मंचाकडे या. आता आपले प्रेरणास्थान गुरुवर्य गजानन बाबा यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी हदगाव हिमायतनगर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबुरावजी कदम साहेब आणि नांदेड दक्षिणचे अत्यंत लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील बोंढारकर साहेब व शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख आदरणीय विवेकजी देशमुख साहेब या ठिकाणी अभिष्ट चिंतन करतायत. त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबुरावजी कदम साहेब व नांदेड दक्षिणचे अत्यंत लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील बोंढारकर साहेब व शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख साहेब यांच्या समवेत सब सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांसमवेत आदरणीय बाबांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. गुरुवर्य गजानन बाबा की, गुरुवर्य गजानन बाबा की. आताच्या ठिकाणी हिमायतनगर शिवसेना शहर प्रमुख गजानन गजानन हरडपकर, हिमायतनगर शहराचे नगरसेवक अनवर भाई आणि हिमायतनगर शहरातील अत्यंत दोन युवा प्रभावी युवा नेतृत्व सूरजदादा दाशेवार व आमचे मोठे बंधू हरीशदादा मांगुळकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या या ठिकाणी आदरणीय बाबांना अभिष्ट चिंतन आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित हदगाव हिमायतनगर विधानसभेचा बुलंद आवाज, जनसामान्यांचं वादळी नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आला बाबूराव नावाची जे ट्रेंड आहे ज्यांच्यामुळे प्रसिद्ध झाली ते असे आपल्या हदगाव हिमायतनगर विधानसभेचे अत्यंत जननायक, लोकनायक, लोकप्रिय आमदार आदरणीय बाबूरावजी कदम साहेब आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे अत्यंत लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील बोंढारकर साहेब आणि शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख माझे नेते आदरणीय विवेकजी देशमुख साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि बाबांना ते शुभेच्छा रूपी आशीर्वाद या ठिकाणी आणि शुभेच्छा देत आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी. त्याचबरोबर मंचावर बाबांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख आदरणीय रामभाऊ ठाकरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सत्यव्रत बापू ढोले, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय विजयजी वळसे पाटील आणि तालुक्याचे ज्येष्ठ नेते विकास पाटील देवसरकर साहेब आणि त्याचबरोबर सरसम नगरीतील व परिसरातील युवा नेतृत्व आदरणीय विनयजी देशमुख साहेब यांचं देखील आगमन या मंचावर झालेलं आहे. त्याचबरोबर आता जस्ट या ठिकाणी ते बाबांना अभिष्ट चिंतन करतायत. आपल्याला एकदा सर्व भक्तगणांना विनंती आहे, बाबाची जोरदार एकदा गजर करायची आहे. गुरुवर्य गजानन बाबा की, गुरुवर्य गजानन बाबा की. गजानन बाबा, बाबांची आई आणि बाबांचे बंधू लव राठोड आणि आमच्या वहिनींना विनंती आहे, लव राठोड यांच्या पत्नी आपणास विनंती आहे, आपण बाबांचं ऑक्शन करण्यासाठी मंचावर यायचं आहे. मान्यवरांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. माननीय आमदार साहेबांना विनंती आहे, कृपया आपण विराजमान व्हायचं आहे. नांदेड दक्षिणच्या वतीने या ठिकाणी गजानन बाबांना अभिष्ट चिंतन करतायत नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील बोंढारकर साहेब व हदगाव हिमायतनगर विधानसभेचे आमदार आदरणीय बाबुरावजी कदम साहेब व शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख साहेब. देशमुख साहेब समोर या. या ठिकाणी आता दोन्ही आमदार महोदयांनी अभिष्ट चिंतन केलेलं आहे. त्याचबरोबर मी माझी विनंती करतो, माझे नेते आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख साहेब आपणास विनंती, आपण बाबांना अभिष्ट चिंतन करायचं आहे. बाबांचे वडील माझे प्रेरणास्थान अर्जुन बाबा आणि आई ऑक्शन करण्यासाठी प्लीज आपण समोर या.
ऑक्शन झाल्यानंतर शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख माझे नेते आदरणीय विवेकजी देशमुख साहेब, आपण कृपया अभिष्ट चिंतन करावं ही विनंती आहे. हरिभक्त परायण अंजलीताई डांगे यांना विनंती आहे, अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण साल म्हणून गायची आहे. अंजलीताई डांगे हरिभक्त परायण, आपणास विनंती आहे, कृपया आपण चाल गायची आहे. बाबाचा अभिष्ट चिंतन या ठिकाणी पार पडतो आहे. सामाजिक कार्यकर्ते आमचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथरावजी बुरकुले साहेबांना विनंती आहे, माईक ताईंना द्यावा.
रामकृष्ण हरी. आज आपण काही कारणास्तव या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण सर्वांना ज्ञात आहे, तरी सुद्धा सांगणे हे वक्त्याचं कर्तव्य असतं. आज आपण या ठिकाणी जमलो याचं कारण म्हणजे आपल्या सर्वांचे, ज्यांना आपण बाबा मानतो असे हरिभक्त पारायण युवा कीर्तनकार Gajanan maharaj khergawkar आज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. प्रथमतः बाबांना माझ्याकडून अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि प्रथमतः त्यांनाही धन्यवाद आणि त्यांच्या आई वडिलांना धन्यवाद, कारण त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर संस्कार केले आणि आज बाबा एवढे मोठे झाले की अख्खा समाज त्यांनी गोळा केला. म्हणजे जसे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीचे लोक एकत्र केले होते, तसेच बाबांनी सुद्धा अठरा पगड जातीचे लोक एकत्र केले. आता या समाजामध्ये कोण कोणत्या जातीचा हे सांगता येत नाही, म्हणून बाबांना द्यावे तेवढे धन्यवाद. प्रथमतः त्यांच्या आई वडिलांना धन्यवाद, कारण त्यांनी बाबांवर एवढे संस्कार घातले, लहानपणापासून संस्कार घातले, तेव्हा कुठं बाबा समाज सुधारक झाले. म्हणून त्यांच्या आई वडिलांना सुद्धा धन्यवाद, त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि आज त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याबद्दल त्यांच्यासाठी मी फक्त दोनच ओळी गायणार आहे, तरी तुम्ही ते ऐकून घ्या. आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या दासा. आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, आकल्पायुष्य व्हावे तया कुळा. बाबांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, बाबांना द्यावे तेवढे धन्यवाद. आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.
त्याचबरोबर बाबांना शुभेच्छा रूपी आशीर्वाद देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी हदगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती बाबूसरावजी कदम साहेब यांचे देखील आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर तालुक्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय विजयजी नरवाडे साहेब यांचे चिरंजीव विकासजी नरवाडे, त्याचबरोबर डोलारी येथील ज्येष्ठ शिवसैनिक आमचे काका आदरणीय संतोषरावजी कदम यांचे देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचं बाबांच्या वतीने मनपूर्वक आभार आणि स्वागत करतो. आणि भोकर नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष केशवांना मुदेवाड यांना विनंती आहे, कृपया आपण मंचाकडे यायचं आहे. बाबाची विनंती आहे. भोकर नगरीचे नगराध्यक्ष
पुंडलिक देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. काशी विश्वनाथ भगवान की जय. Gajanan maharaj की जय.
गुरुवर्य गजानन बाबा की, गुरुवर्य गजानन बाबा की.
या ठिकाणी बाबाचा अभिष्ट चिंतन सोहळा अत्यंत देखण्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न होतो आहे. केक भरवून या ठिकाणी बाबांना शुभेच्छा देत आहेत. हदगाव हिमायतनगर विधानसभेचा बुलंद आवाज, जनसामान्यांचं वादळी नेतृत्व या तालुक्याचे आणि या विधानसभा मतदारसंघाचे अत्यंत लोकप्रिय आमदार जननायक बाबूरावजी कदम साहेब आणि नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय आनंदराव पाटील बोंढारकर साहेब व शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख विवेक देशमुख साहेबांच्या हस्ते या ठिकाणी बाबांना केक भरवून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. तुम्ही टाकणार आहे. या ठिकाणी गजानन बाबा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी आपल्या मतदारसंघाचे अर्थात हदगाव विधानसभेचे बुलंद आवाज लोकनायक जननायक आमदार बाबूरावजी कदम कोहळीकर साहेब यांचं बाबाच्या वतीने सत्कार करतायत. आदरणीय दत्ताजी देशमुख सरसमकर आणि या नगरीचे ज्येष्ठ नेते माजी उपसरपंच रंगरावजी राठोड चेअरमॅन यांना विनंती आहे, कृपया आपण साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. या ठिकाणी बाबाच्या हस्ते व सन्मान्य प्रतिनिधींच्या हाताने या ठिकाणी हदगाव विधानसभेचे आमदार आदरणीय बाबुरावजींचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर दुसरा सत्कार स्वीकारण्यासाठी मी विनंती करतो माननीय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर साहेब यांना यांचा सत्कार करायचा आहे. रंगरावजी राठोड यांना विनंती आहे, कृपया आपण आनंदरावजी पाटील बोंढारकर साहेबांचा सत्कार करायचा आहे. आणि यानंतर संयोजकाला विनंती आहे, शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख आदरणीय विवेकजी देशमुख साहेब यांचा आपण सत्कार करायचा आहे. या ठिकाणी माननीय आमदार साहेबांचे सत्कार या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. संयोजकांना विनंती आहे, शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख आदरणीय विवेकजी देशमुख साहेब यांचा आपण यथोचित सत्कार करायचा आहे. राजेशजी जाधव यांना विनंती, आपण जिल्हा प्रमुखांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. याच प्रसंगी अभिष्टचिंतन सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख गजाननरावजी हरडपकर आणि आपल्या तालुक्यातील एक नामवंत बीज भांडार म्हणून ज्यांची परिचिती आहे, समृद्धी बीज भांडारचे संचालक आदरणीय मारुती अण्णा लुमदे कार्लेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांचं गजानन बाबाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
हा, याबरोबर संयोजकांना विनंती आहे, राजेश भाऊ राजेश भाऊ जाधव यांना विनंती आहे, आपण शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ ठाकरे यांचा सत्कार करायचा आहे. रंगरावजी राठोड यांना आणि राजेश भाऊ जाधव यांना विनंती आहे, कृपया आपण रामभाऊ ठाकरे यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर कैलासजी राठोड वडगावकर यांना विनंती आहे, आपण सुद्धा संयोजक आहात, आपण तालुक्याचे ज्येष्ठ नेते सत्यव्रतजी ढोले बापू यांचा सत्कार करायचा आहे. कैलास दादा आणि रंगराव दादा आपण बापूचा सत्कार करा. त्याचबरोबर संयोजकांना विनंती आहे, आपण यापुढील सत्कार तालुक्याचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ शिवसैनिक आदरणीय विजयजी वळसे पाटील आपण कृपया मंचाकडे यायचं आहे. आपण सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचं आहे. विजयदादा वळसे पाटील. त्याचबरोबर हदगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती आदरणीय बाबुरावजी कदम साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ज्यांची ओळख आहे, आमचे काका बाबूसरावजी कदम रुईकर यांना विनंती आहे, कृपया मंचाकडे यायचं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे कैलासदादा कैलासदादा राठोड आणि रंगरावजी राठोड यांना विनंती आहे, कृपया आपण सत्यव्रत ढोले बापूचं स्वागत करायचं आहे. क्या ढोले बापू या, रंगराव दादा या समोर तुम्ही. तालुक्यातील एक झंझावाती युवा नेतृत्व, माझे मोठे बंधू, जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून आम्ही उद्यास येणाऱ्या नेतृत्वाला ओळखतो, ते असे तालुक्याचे सुपरिचित असे माझे मोठे बंधू रामभाऊ सूर्यवंशी यांना विनंती आहे, कृपया मंचाकडे येऊन आपण सत्कार स्वीकारून घ्यायचा आहे. भोकर नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष मुद्देवाड साहेब आपणा सुद्धा विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारायचा आहे. तालुक्याचे ज्येष्ठ नेते विकास पाटील देवसरकर साहेब आपणा सुद्धा विनंती आहे, आपण मंचाकडे येऊन सत्कार स्वीकारायचा आहे. आलेल्या सर्वच मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी गजानन बाबाच्या वतीने होणार आहे. बाबूसराव काकांचा सत्कार झालेला आहे का? वळसे काका या, संतोष काका डोलारीकर, गजू दादा या समोर, गजू दादा हरडपकर, डॉक्टर मनोहररावजी राठोड आणि रामभाऊ सूर्यवंशी आपण कृपया मंचाकडे येऊन सत्कार स्वीकारून घ्यावा.
भोकरचे नगराध्यक्ष केशव अण्णा मुद्देवाड यांना विनंती आहे, आपण मंचावर येऊन सत्कार स्वीकारून घ्यायचा आहे.
नामदेव चुडा.
तालुक्याचे जनसामान्यांचं युवा वादळी नेतृत्व म्हणून सर्वदूर परिचित असणारे आदरणीय रामभाऊ सूर्यवंशी, कृपया यांचा सत्कार करण्यासाठी मी या नगरीतील एक नागरिक राजूदादा राठोड, प्लीज आपण रामभाऊचं स्वागत करावं. या या या. त्याचबरोबर गजानन दादा हरडपकर, शिवसेना शहर प्रमुख. त्याचबरोबर हिमायतनगर नगर नगरीचे नगरसेवक अनवर खान भाई, आपण कृपया मंचावर येऊन सत्कार स्वीकारायचा आहे. हा, चलो. त्याचबरोबर शिरंजनी नगरीचे लोकप्रिय सरपंच माझे बंधू पवनजी करेवाड, कृपया आपण सत्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे. माननीय ज्येष्ठ शिवसैनिक माझे नेते माझे दादा आदरणीय प्रकाश भिया जाधव यांना विनंती आहे, कृपया आपण मंचावर येऊन सत्कार स्वीकारून घ्यायचा आहे. ज्येष्ठ कार्यकर्ते अभिषेक रावजी खुपसे, त्याचबरोबर दत्तादादा देशमुख, कृपया आपण इकडे यायचं आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ सहकारी आमचे काका हिदायत खान काका, कृपया आपण मंचावर यायचं आहे. बाहेर गावून आलेल्या बाबावर प्रेम करणाऱ्या भक्तजनांवर व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मान सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्या निमित्ताने आलेल्या सर्वच पाहुण्यांचं मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी बाबाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. अनोर भाई, बाबा अनोर भाईचं झालं का? विनयदादा देशमुख यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे, संयोजकाला विनंती. त्याचबरोबर कैलासजी राठोड वडगावकर, चेअरमॅन जिरोना सोसायटी यांना विनंती आहे, आपण सुद्धा सत्कार स्वीकारायचा आहे. माझे मोठे बाबा गुरुकुल इंग्लिश स्कूलचे सर्व सर्व डॉक्टर मनोहररावजी राठोड साहेब यांना विनंती करतो, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. त्याचबरोबर समृद्धी बीज भांडारचे सर्व सर्व मारुतरावजी पाटील लोंढे, स्टेजवर कृपया गर्दी करू नये, आपण सत्कार स्वीकारल्यानंतर खाली उतरायचं आहे.
हा हा कृपया सर्वांनी खाली बसून जायचं आहे. कार्यक्रम अजून झालेला नाही. एक एक पाच मिनिटात सत्काराचा कार्यक्रम होईल, नंतर कार्यक्रम चालू चालू आहे.
त्याचबरोबर मंगरुळ येथील सरपंच बालाजीराव दादा व
चालू होणार आहे. कृपया घाई करू नये. पाच मिनिटामध्ये सत्काराचा कार्यक्रम संपन्न होईल, त्याच्यानंतर कार्यक्रम चालू चालू होणार आहे.
आणि
बाबा बोलणार आहेत, त्यासाठी कोणीही जाऊ नये, शांततेने बसावे.
तालुक्यातील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एकनाथरावजी बुरकुले साहेब, आपण प्लीज सत्कार स्वीकारण्यासाठी या. आमची आमचं कर्तव्य आहे साहेब, आपण या प्लीज. मंगरुळ सेवा सोसायटीचे माझे मोठे बंधू चेअरमॅन परवीनजी जाधव खैरगावकर, कृपया आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचा आहे. विकास भाऊ नरवाडे प्लीज आपण मंचाकडे या. हो, एकनाथरावजी बुरकुले साहेब प्लीज आपण मंचावर या. या या साहेब या.
कृपया
आपल्या बाबांना
आलेले सर्व भक्तांना सूचना, आपण बाबांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहोत आणि या शुभेच्छेच्या निमित्तानं आपल्याला बाबाच्या मुखातून अमृत अमृतवाणी असे शब्द मिळणार आहेत.
या ठिकाणी
कृपया कोणीही उठून जाऊ नये. अवघ्या पाच मिनिटात सत्काराचा कार्यक्रम संपन्न होईल आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल.
या ठिकाणी मंगरुळ नगरीची अत्यंत देखणी जोडी म्हणून ज्यांच्याकडे तालुका पाहतोय बालाजी दादा पावडे व संतोष दादा आंबेकर, प्लीज आपण मंचावर येऊन बाबाच्या वतीने सत्कार स्वीकारून घ्या. माझे मोठे बंधू मंगरुळ सेवा सोसायटीचे चेअरमॅन परवीन दादा जाधव यांना देखील विनंती आहे.
महिला मंडळ, माऊली वा माय उठू नका. एक जण दोघी जण उठले की सगळे उठतात. आपण बाबाचे अनुभवलं अमृतवाणी अशी ऐकण्यासाठी इथं आलेलो आहोत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आणि ज्यासाठी आपण दिवसभर थांबलो, कृपया आपण कोणी उठून जाऊ नये.
या ठिकाणी ज्येष्ठ हरिभक्त हरिभक्त परायण मनोहर महाराज यांचं देखील या ठिकाणी राजू राठोड यांना विनंती करतो, आपण बाबाचा सत्कार करायचा आहे. अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व बाबा.